लघु उद्योग किंवा लहान उद्योग जे असतात त्यांचा आणि मोठ्या उद्योगांचा एक चांगला घनिष्ठ संबंध आहे. म्हणजे की एक जेव्हा मोठी मोठा प्रकल्प किंवा मोठी गुंतवणूक होते एका परिसरात, ती मोठी फॅक्टरी असो किंवा मोठा एक सार्वजनिक काही प्रोजेक्ट असो, बांधकाम असो, त्याच्या अवतीभोवती अक्षरशः शेकडो लहान उद्योग उभे राहतात आणि त्याच्यामुळे खूप लोकांना रोजगार मिळतो आणि एक संधी मिळते. पुण्यात सांगायचं तर खूप प्रसिद्ध उदाहरण आहेत बजाज किंवा टाटा. पुण्या पुण्याचं वैशिष्ट्य असं की आज भारतात पुण्याला एक ऑटोमोटिव्ह हब म्हणून मानलं जातं. तीन प्रमुख जी कार उत्पाद उत्पादनाची जी केंद्र आहेत भारतात, गुरगाव, पुणे आणि कोइंब मद्रास. तर त्याचा त्याची सुरुवात, त्याचा उगम एक चाळीस पन्नास वर्षापूर्वी जो झाला, ते एक मोठ्या मोठ्या काही कंपन्या इथे आल्या आणि त्यांच्या अवतीभोवती हे जे उद्योग उभे राहिले, त्यांचे अँसिलरी सप्लायर्स म्हणतो त्यांना आपण, आणि त्यांची पण तशी तशी प्रगती होत गेली. जसं जसं मोठे मोठी कार कंपनी जेव्हा त्यांचे नवीन प्रॉडक्ट्स येतात, त्यांच्यात इनोव्हेशन होतं, त्यांच्यात काही सुधारणा होते टेक्नॉलॉजिकल, ती सगळी त्याचा फायदा लहान उद्योगांना उद्योजकांना पण होतो. म्हणजे नुसतं नुसता धंदा नाही, नुसती रो नुसता रोजगार किंवा नुसती मिळकत नाही, पण टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट ज्याला आपण म्हणू त्याचा पण फायदा होतो. ही सगळी जी एक प्रोसेस आहे ही ही त्या त्याला त्या सुरुवातीच्या मोठ्या गुंतवणुकीला खूप त्याचा मोठा त्याचा हातभार आहे. दुसरं उदाहरण म्हणजे पुण्याचं अजून वैशिष्ट्य म्हणजे बायोटेकमध्ये आता इथे वॅक्सिन असं मानलं जातं की वॅक्सिन कॅपिटल म्हणायला त्याला हरकत नाही, वॅक्सिनची राजधानी. आपण नुसतं भारतात नव्हे तर जगाला इकडनं वॅक्सिन पुरवतो. कोविड काळात तर सगळ्यांना माहितीच आहे. तर हे सुद्धा कसं सुरू झालं तर मोठ्या काही कंपन्या होत्या, मग त्यांच्या अवतीभोवती लहान उद्योग, वॅक्सिन इंडस्ट्री, बायोटेक त्याला आपण म्हणू. तसंच तिसरं प्र अगदी प्रसिद्ध उदाहरण म्हणजे इन्फोटेक सॉफ्टवेअर. हिंजेवाडीसारखा जो परिसर आहे, ग्रामपंचायत जी होती तिथे अक्षरशः शून्यातनं सगळं ती ते ते शहर जणू काय त्याचं त्याचं क्रिएशन झालं आहे त्याची. आणि आता जवळजवळ तीन साडेतीन लाख लोक तिथे राहतात. तीन साडेतीन लाख म्हणजे परिवार असतील मला वाटतं त्यांच्याच म्हणजे, आणि परत त्यांच्यामुळे इतर लोकांना पण धंदा मिळाला, म्हणजे व्यवसाय झाला. लोकल ट्रान्सपोर्ट असो, वाहनसेवा ज्याला म्हणतात, किंवा हॉटेलं आणि रिक्रिएशन. आता हिंजेवाडी आता एवढं कॉन्सन्ट्रेट झालं आहे किंवा ते आता भरल्यामुळे पुण्याचे इतर पिरंगुट असो किंवा खराडी असो किंवा बोईसरच्या बाजूला. त्यामुळे आता हे असं जे प पसरत जातं, पण त्याला मूळ जो त्याचा उगम असतो ते मोठी गुंतवणूक. तर उद्योजकांनी, एस्पेशली लहान उद्योजकांनी ह्याच्याकडे लक्ष द्यावं की जिथे मोठे मोठे प्रकल्प येणार आहेत हे तुम्हाला जेव्हा कळतं तेव्हा आपल्याला ह्याच्यात काय संधी असेल, आपलं आपण एक स्पेशल ह्याच्यात आपलं काही टॅलेंट जर असेल, आपली स्पेशालिटी असेल तर आपण तिथे काही उभं करू शकू का. मग तुम्ही एक सेवा क्षेत्रातली पण असू शकता, तुम्ही सपोज मॅनपॉवर सप्लायर असू शकता, तुम्ही सिक्युरिटीचे काही देऊ शकता, किंवा तुम्ही तुम्ही काही सर्व्हिसेस, कॅन्टीन सर्व्हिसेस तुमच्याकडे असतील. म्हणजे नुसतं तुमच्याकडे मॅन्युफॅक्चरिंग किंवा उद्योजक ज्याला आपण म्हणजे ते असणं किंवा सर्व्हिसेस असू शकतात, पण मोठ्या प्रकल्पाचा त्याचा हा नेहमी परिणाम असतो. आणि ते मग खाजगी असो किंवा सार्वजनिक, म्हणजे पब्लिक सेक्टर असो प्रायव्हेट सेक्टर, त्याचा परिणाम तोच असतो. आता महाराष्ट्रामध्ये ॲक्च्युली काही मोठे मोठे प्रकल्प येणार आहेत, ये येऊ घातलेले आहेत. आणि प्रामुख्याने औरंगाबाद जर बघितलं किंवा आता कोकणात कदाचित मोठे प्रकल्प येतील. आत्ताच आपल्या पंतप्रधानांनी वाढवणला एक घोषणा केली आहे. तर ह्या सगळ्या हे सगळे म्हणजे ह्याचा अर्थ असा की ह्याचा एक रोडमॅप असा आहे की पुढे तिथे खूप मोठी एक उद्योजकांची वसाहत होणार आहे हे आपल्याला अगदी दिसत आहे. त्याचा एक आपण नोंद घ्यावी.